मी पण. कवयित्री मानसी चिटणीस. वाचक स्वर Smita Saindankar. मी पण. जवळ येऊन बसलेल्या लेकीने खांद्यावर डोकं टेकलं. म्हणाली, आई तुझं पण दे. लिहिता हात थांबला. क्षणभर थरारले आतून. काय मागितलं होतं तिने? मी तिच्या पाठीवरून हात फिरवला. म्हणाले, बाळा, आधी पंखात बळ भर तुझ्या. माझं मी पण वादळ आहे ग. बाभळ रुजलीये त्यात. नाही सोसायचे त्याचे नाजूक घाव आत्ताच तुला. तू अलवार सकवार नाजूक स्वप्नकळी. वास्तव राक्षस आहे ग परिराज्यातला. लेकी, नक्कीच देईन मी माझं मी पण तुला. लेकी, नक्कीच देईन मी माझं मी पण तुला. पण आधी मला तरी झेपू दे माझ्यातलं माझं मी पण. पण आधी मला तरी झेपू दे माझ्यातलं माझं मी पण. कवयित्री मानसी चिटणीस. वाचक स्वर Smita Saindankar.